नमस्कार, मी नीलम शिर्के सामंत, सध्या बालरंगभूमी परिषदेचे अध्यक्ष. अतिशय उत्कृष्ट लेखन आहे. म्हणजे अभिराम भडकमजीबद्दल काही बोलणारच नाही. त्यांची लेखणी किंवा आज जे अभिवाचन झालं त्याच्यामध्ये पूर्ण तो त्यांनी काय म्हणतात, अख्खी कादंबरी, ते अख्खे कॅरेक्टर्स सगळे नजरेसमोर उभे केले. पूर्ण तो मोहल्ला आमच्यासमोर उभा झाला, प्रत्येक कॅरेक्टर समोर दिसायला लागलं आणि असं वाटायला लागलं की त्या पिक्चरच्या सेन्समध्ये आम्ही वावरतो. सुंदर कादंबरी लिहिलेली आहे. तरुण भारतने हा केलेला उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. हे वाचन झालं पाहिजे. वाचन करणारी मंडळी दिग्गज आहेत, त्यांनी केलेलं वाचन इतकं मनाला रुचलं आणि ही कादंबरी इतकी सुंदर आहे, सगळ्यांनी वाचावी. आणि अभिरामजींना माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. त्यांची प्रगती आहेच, प्रसिद्धी आहेच, याबरोबरीने आम्ही त्यांच्याबरोबरही आहोतच. माझ्या खूप खूप शुभेच्छा या सगळ्या उपक्रमाला. धन्यवाद.